विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनातील महत्त्वाचा टप्पा म्हणजे एसएससी दहावी बोर्डाचा निकाल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावीचा निकाल मे 27 रोजी जाहीर केलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांची धाकधूक वाढली आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल विद्यार्थ्यांना खालील लिंकवरती बघायला मिळणार आहे. maharesult.nic.in, result.mkcl.org, mahahsscboard.in, result.digilocker.gov.in. SSC निकालानंतर विद्यार्थी आपापल्या पसंतीनुसार सायन्स, आर्ट आणि कॉमर्सला ॲडमिशन घेऊ शकतात. तसेच इंजिनिअरिंग डिप्लोमा, एलआयसी एजंट, आर्मी, नेव्ही, police परीक्षा, शिक्षक डिप्लोमा, आयटीआय, रेल्वे परीक्षा, बँक, इन्शुरन्स परीक्षा, डिप्लोमा in dance and music, building supervisor, लॅब टेक्निशियन, डिप्लोमा कोर्सेस जसे इंटेरियर डिझाईन, स्टेनोग्राफी, खाजगी सेक्रेटरी, ब्युटी पार्लर आणि हेअर ड्रेसिंग, गारमेंट टेक्नॉलॉजी इत्यादींमध्ये शिक्षण घेऊन आपले करिअर घडू शकतात. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.